रुद्र इथे. हाय नमस्कार मित्रांनो, मी तुमचा वावमॅन आणि वावमॅन व्लॉगमध्ये सहर्ष स्वागत.
हाय नमस्कार.
आणि आले परी आणि यश इथं.
हवालदार कुठं?
तो मित्रांनो आज आमचं शूट आहे, रील शूट आहे. तर मित्रांनो आज सगळीकडनं आलेले आहेत इकडे परी, रॉवरून माणसं आलेले आहेत. आता मी सोनकारकर ऋषी आणि कोकणी योगेश.
दांड्या दांड्या नाही.
सो आता इथून शूट सर्व गावावरून शूटसाठी आलेले आहेत.
योगेश कोहली.
आमचा रुद्र आहे आणि मेन कॅरेक्टर आहे आरुष आणि दुसरी परी, दुसरी मेन कॅरेक्टर आमची परी जे स्कूलमधलं आमचं आहे. आणि दुसरा यश आहे आमच्याबरोबर, तो बॅकग्राऊंडला आहे. इकडे यश.
पैसे दाखव यश.
आणि जो फोटोग्राफर आहे ती आमची पूर्वी आहे, पूर्वी करते. सो आता आपण रील स्टार्ट करतोय आणि खरंच ही रील चांगली होईल, कारण सर्व गावावरून या रील शूटसाठी आलेले आहेत.
पूर्वी दाखव.
आणि मित्रांनो तुम्हालाही काम करायचे असेल तर नक्की आम्हाला कॉल फोन करा, आपण नक्की तुम्हाला प्राधान्य देऊ.
नक्की तुम्हाला बघूया. डिस्क्रिप्शन खाली आहे.
डिस्क्रिप्शन खाली नंबर असणार आहे. सो चला फटाफट आपण रील शूट करणार आहोत. आज तुम्हाला वेगळा दिसत असेल माझं काहीतरी वेगळंच.
कॅरेक्टर.
<laughs> So बघूया कसं हा रील होते.
Look look.
सर कोट कुठे ठेवला? विसरलो रे.
हे तुझं तू इन्शर्ट कर, इन्शर्ट कर राज, यश
अरे अरे परशी समजला गेलीस तिथं काठी
पकड.
इन्शर्ट कर
लोटघाण घालून.
चावी पकड रुद्र. प्लीज आजचे दिवस सोडा, उद्यावर तिकीट काय?
तिकडनंच करून यायला पाहिजे.
आणि फटाफट करा, फटाफट झाले पाहिजे, पाऊस पण येतोय. आणि
सर सर प्लीज आज सर, उद्या तिकीट काय?
सहाची ट्रेन पकडायची आहे.
सर सर प्लीज सर आज सर.
काय सर सर गुंडा गुंडा कोण आहे?
30 30.
गुंडा
ए मामा छत्री नाही आणली मी बघ.
छत्री नाही आणलीस? अरे देवा देवा, आपल्याला पळवायला लागेल.
पाऊस निघाला.
अय्या अय्या
बघ तिथं बघ कसा पाऊस निघाला तिथं तिकडे बॅकग्राऊंडला.
हा आला बोलते चल मोठी चल.
हे फटाफट फटाफट करा.
चला
भागो हे टाइम नाही माहिती ना.
हा वेगळा हा वेगळा.
हा असू दे,
असं रे भाऊ बहीण
हा वेगळा शाळेत असेल, ठीक आहे.
आयडिया आहे ना.
तर तुम्ही आहे ना शाळेतून आलेले आहात आणि आलेत आणि दोन मुलं येतात.
ती आलेल्या त्यांनी एकामेकाला टपला होता.
अरे सॉरी.
हे ह्या गाडी जर हे राज घेऊया तुझा पटकन.
हो आलो 2.
चल चल या या या, हीच गाडी घेऊया.
अरे त्याला गाडी आहे येऊ दे.
चलो चलो चलो.
नाही तर डंपर सोबत घेऊया. डंपर पण लय भारी उलट. तो आहे ना पिवला.
हे लोखंड प्लास्टिक
हेल्थ.
मामा फटाफट घे, नाही तर बोलाल माझ्याकडे.
तुझी गाडी लागला यश.
पूर्वी दे, पूर्वी दे.
मला का दाखवूस?
बरोबर असतं.
शाळेचे पैसे तर आहे तिथे तुझे.
कुठं आहे?
हे बघ, हे बघ.
अरे
आई शपथ जा.
हे आहे ना पैसे असे तुला
हो,
शपथ.
पैसे.
उडवायचे तसे.
माल माल.
नको हे ऋषी, उडवायचे पैसे नको.
हे बघ. असे असे मोजाचे पैसे.
हा.
1 2 3 4 5 6 आणि असे असे याचे बघ,
आणि कोणत्या हाताने द्यायचं?
3000.
काम झालं पाहिजे. हा हा नाही मला नाही.
तुला
इकडे या ऋषी, ऋषी इकडे.
आलीस. रांडेच्या काम झालं पाहिजे.
ए इकडे गुंजाल नाही.
रोनक
3000 रुपयाने काम झालं पाहिजे.
ए, इकडे चल. त्यांनी आलो घे.
बघ.
गाडीचा मालक कुठं आहे? नक्की कॅन्सल पैसे.
तो हाय खट्टर का.
तुम्ही दोघं फडका मला तोंडाला
आम्ही सारखे कुठे आहेत?
म्हणजे बांधायलाच पाहिजे. रुमाल आहे ना?
रुमाल.
मी रुमाल पण नाही आणला, मी पण नाही आणला.
हे दोन रुमाल आहे.
तू नाही, तू नाही, तू नाही.
नाही, याला दिला असता हो.
म्हणजे मामा रुमाल बांधून काय करायचं?
मग नको, चल इकडे नको दे,
हा
रुमाल कशाला पाहिजे?
नको दे.
मग तेच.
चेहरा दिसला पाहिजे ना.
हां त्याला दे.
चेहरा दिसला पाहिजे, ओळखलं पाहिजे लगेच फॉलोअर फटाफट फटाफट.
हां थांबा बघू दे.
ए बाई, गाडी बिडे जाऊ दे, रस्ता सोड.
हे बघ असं.
गाडी बिडे जाऊ दे.
हा, काम झालं पाहिजे. अरे आता
आता
भांडणं करू आम्ही देतो.
1, 2 3 3 3 हजार असेच आहे.
किती आहेत? तीन तीन नोटा इकडे, तीन नोटा इकडे.
3000.
हे बघ, असे घे मोजाचे.
500 मला डिझेलला.
असे नको मोज, असे मोज.
हां तशी मत.
हे बघ माझ्याकडे बघ.
3000.
ऐक तुला बोलतोय.
हे बघ, हे बघा, काम झालं पाहिजे,
किडनॅप हा होणार आहे.
ठीक आहे. एका एका दे ना कोणती कंट्री.
हा
काम झालं पाहिजे,
याचे किती पैसे?
दे इथं दे.
किडनॅप कोण होने वाला है?
काम झालं पाहिजे.
ए मामा, ए मामा, ए मामा, ऐक ऐक, त्याच्या गाडीची प्लस जो सीन आहे ते घेऊ फटफट ना तिकडे जाऊ.
तुम्ही दोघं. हा घे घे घे.
बिचारे बच्चे.
नाही परत ती गाडी बिडी जायचं.
ए वामनमा, वामनमा, असं मोजू का?
भांडिया.
कॅमेरा.
तसं नाही, असं गपचूप आहे तू, गपचूप आहे, गपचूप आहे.
ए तेवढं नको दाखव, बंद कर पूर्वी.
आम्ही कुठे नाही आता आणली कॅमेरा लोकल प्लेस बंदा.
केलीच चालू. तो गाईज आम्ही आहे ना 6च्या ट्रेनला जाणार आहे आणि फटाफट शूट करणार आहे रेल. तर ह्याचा रोल काय आहे मामा?
कोणाचा?
या रोनकचा.
मौके पे चौका मारना,
रोनकचा सध्या माझ्या बरोबर आहे तो, माझ्या बरोबर नाही,
हवा.
तो हेल्पर आहे आज.
हेल्पर आहे आज. आणि दुसऱ्या रीलमध्ये हे आहे, माझ्या बरोबर आहे.
मौके पे चौका मारना.
एक पाठीमागं गाडी आल्यात.
बॉडी नाही तुझ्यात,
ए पाठीमागं गाडी आले.
बॉडी नाही ना,
बॉडी नाही झालं.
अंदानी बॉडी दाखवतोय.
मामा पाऊस येतोय, पाऊस येतोय.
हे बघ, काम झालं पाहिजे. हे 100%,
तो बोलत अच्छा काम झालं 100%.
हे 100%.
परत जाऊन थांबून तिथं.
चोरलो.
मा मी काय फक्त ही पाठीवर बसू ना, बोल नको ना काय पाठीवर बसू.
ए बस कर पूर्वी.
पुन्हा जा.
काय चाललंय?
कालच आहे काय मामा?
ऍक्शन. जा मागं जा, आलं आलं मागं जा, जा आता पुढे जरासा
मामा या साईडने निघू काय?
जा. बघितलं ना कॅमेरात
नाही बघितलं, नाही बघितलंय.
काय
मी तर नाही बघितलं जेवढा मला माहिती.
यांनी पण नाही बघितलंय.
चेक कर. फिर भी
काय बोलत होता तुम्ही दोघे एकमेकाशी? मित्रांनो सर्व रेडी आहेत. इकडं ऋषीमुनी आहे, इकडं रोनक आहे आणि यश आहे. इकडं आमचा आरुष आहे, रुद्र आहे, पूर्वी आहे, परी आहे
आमची एक किती आहे जारेकरी आहे.
पाऊस पण जाम आहे.
आणि आमचा कोकणी योगेश पण आहे.
पावसाळा कंपनी द्यायला आम्हाला शूटिंग करायला फक्त तुम्ही करून ना देणार.
पण पाऊस आमचा शूटिंग काय करून देत नाही. आता काय माहिती किती वेळ लागते. शर्ट वगैरे चांगले घातलेले आहेत, परंतु भिजतील सर्व वाटतं.
आजच्या दिवसात होईल.
या रे, या तू घराला तुझी.
जाऊ का आम्ही? जाऊ का तिकडं? का तू मामा तुझाच आहे? आमचा झालाय ना?
मित्रांनो पाऊस एवढा काय
अरे हा, आमचा झालाय कुठं? आम्हाला परत करायला लागेल.
नाही पाहिजे होतं, सीनच नाही झालाय.
हे गाडी गाडी गाडी.
गाडी आली.
हे जाऊ का मामा?
हा जा जा जा, लोकेशन लोकेशन करा
परी इकडे ये, परी
लोकेशन.
मित्रा, हे लोकेशन ना घ्या. मित्रांनो एवढा पाऊस आहे आणि रील शॉर्ट शूटचा आमचा हे केलाय, काय केलाय <laughs> मुलाम नाही रे,
मोड off.
काय दादा?
पंचनामा केलाय सर्व रील शूटचा.
Plan plan.
Roll camera action. Action.